नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोयाबीनवर दुसरी फवारणी बघायची. जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील ती पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला औषध कोणती वापरायचे, कोणती फवारणी केलं पाहिजे हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. त्यानंतर मी भरपूर असे व्हिडिओ टाकलेत. आता सध्या कंडिशनला कापसाचा बेसल डोस चालू आहे, कापसाची दुसरी फवारणी चालू आहे. कापसावर लाल्या रोग आल्यासारखा, म्हणजे लाल्या रोग म्हणता येणार नाही, पण लाल पानं पडलेत, खोपडे पानं पडलेत ज्या शेतकऱ्यांनी, त्याच्यावर देखील आपल्याला उद्या व्हिडिओ बनवायचे. उद्या बेसल डोस हळदीचा चालू आहे, बेसल डोस कापसाचा चालू आहे. प्रत्येक आपल्याला पिकावर माहिती घ्यायची आहे. व्यवस्थित कोण नवीन असताल तर व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असताल तर सबस्क्राईबला लाईक करायला विसरू नका. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला माझा नंबर 86 68 78 82 06 हे माझं मोबाईल नंबर आहे. काही अडचण असेल, कोणता रोग पडला असेल, फोटो टाका, माहिती सांगतो. कोणते औषधं घ्यायचे ते देखील सांगतो, कुण्या कंपनीचे घ्यायचे ते देखील सगळं तुम्हाला सांगतो. जे अवेलेबल तुमच्या दुकानात होत असेल ते घेऊ शकता. दुसऱ्या कंपनीचं मी पण सांगेल तुम्हाला चांगली कंपनी आहे का खराब नाही, इकडं चलते न चलते, हे टोटल तुम्हाला माहिती सांगतो. ह्या नंबरवर तुम्ही कधी बी फोन करू शकता, काही अडचण नाही बिलकुल. चला आज आपल्याला बघायचं आहे दुसरी फवारणीवर. कुणी एक फवारणी केला असेल, कोणी दोन फवारणी केला असेल, कारण ज्या पिरियडला तणनाशक फवारणी करायची होती त्या पिरियडला आपल्याला भरपूर अशी वल नव्हती, त्यामुळं कोळपणी चालू होती. काही ठिकाणी डवरणी म्हणतात, डवरणी अशी चालू असल्यामुळं आपण तणनाशक तर घेतली नाहीत. काही शेतकऱ्यांनी, मोजक्या शेतकऱ्यांनी तणनाशक मारलेलं आहेत आणि पहिली फवारणी त्याच्यामुळं सोयाबीनची काही लोकांची वाचलेली आहे. मधी 8-10 दिवसाखालचा जर विचार केला तर भरपूर आळी होती सोयाबीनवर, पानं कातरली होती, पण आता आळी नाही. आणि आज बघाय प्लॉटवर गेलं तर कुठं कुठं आळी दिसत देखील आहे. तर तुम्ही फवारणी करू शकता. काही शेतकऱ्यांना वेळ जर असेल, काही आता 5 दिवस झालं पाऊस उघडणं चालूच नाही, <clears throat> सारखा पाऊस जड चालू असल्यामुळं फवारणी रुकलेली आहे. तर आता येत्या 8-10 दिवसामध्ये तुम्हाला आमोशा येते, त्या पिरियडला 100% तुम्ही एखादी फवारणी करा. फुल अहमदपूर तालुक्यामध्ये, मी लातूर जिल्ह्यातला अहमदपूर तालुक्यातला मुलगा आहे. एका एकरमध्ये 75% फूल निघणं चालू आहे, त्यामुळे तुम्ही एक 100% फवारणी करा. मी तुम्हाला त्याबद्दल औषधं माहिती सांगतो. आपल्याला इमामॅक्टिन घ्यायची, ते आहे परमाणू मोती कंपनीचं, एकदम चांगले रिझल्ट आहेत माझ्या अनुभवानुसार आणि मी काही शेतकऱ्यांना विचारल्यामुळं. तुम्ही तसंच धानुका कंपनीचं EM नावाचं येतं, EM, ते देखील घेऊ शकता. IL कंपनीचं एक्सप्लोड येतं आहे, हे देखील तुम्ही फवारणी करू शकता. ज्या शेतकऱ्यांनी इमामॅक्टिन ज्यांनी फवारला असेल तर त्यांना आलिका किंवा बॅराजाईट ह्या दोन्हीपैकी एक औषध घ्यायचे. जर कोणी कोरॅजेन देत असेल तर टाळाटाळी करा. का बर, का घ्या म्हणून तुम्ही म्हणत असतात, कसे औषध आहे की काय नाही की एवढे रेट कमी होऊन गेले कंपनीनं. आणि कंपनीनं जर आत्ता जर विचार केला शेतकऱ्याला एवढ्या रेटनं कमी दिलं आणि इतके दिवसामध्ये का एवढ्या महागाने दिले, तर बाबा काय कंपनीनं खाल्ली असं तुम्ही म्हणतात. त्यासाठी कोराजनचं काही विचारच करू नका. पाणी भरून दिले का चुन्याचं पाणी दिले की देव जाणार रे बाबा. चला विचार ते गोष्ट कंपनीची राहिली, आपल्याला त्या कंपनीबद्दल बोलायचं नाही. कोणतं ऑब्जेक्शन घेईल माझ्यावर, काही त्याच्याबद्दल घेणं देणं नाही. जर कुणाला मारायचं असेल, गॅरंटी देत असेल तर मारा, शेतात जाऊन बघा. पहिल्यासारखं कोरॅजन मारलं की शेतात 20 दिवस जात नव्हतं, कोरॅजन मारला टेन्शन नाही. आता तसं काही शेतकऱ्यांनी करू नका, घ्यायचं असेल तर घ्या, माझा काही आरोप नाही. आणि कोरॅजन कंपनीचं सोडून भरपूर कंपनीचं त्याच क्लोरोमॅट्रिनिल कंपनी कंटेन असणारं कोरॅजन भरपूर कंपनीचं आलेलं आहे. तुम्हाला जे पटेल ते घेऊ शकता. इमामॅक्टिनबद्दल तुम्हाला सांगतो, परमाणू, त्यानंतर एक बुरशीनाशक म्हणून घ्यायचे हेक्झाकोनाझल जे कंटेन आहे तर मी तुम्हाला एक्झामिल नावाचं औषध सांगतो, ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्याबरोबर तुम्हाला डायमंड घ्यायचे, डायमंड सुपर नावानं भेटते तुम्हाला. हे का घ्यायचं, ह्याच्यामध्ये चिलेटेड झिंक पण आहे आणि विचार केला तर एक प्रकारचं टॉनिक म्हणून फुटव्याचं काम करते, भरण्याचं काम करते, मायक्रोन्यूट्रिएंट जे जमिनीत आहेत ते वढण्याचं काम करते. ह्याच्यामध्ये जिब्रिक ॲसिड आहे, त्यामुळं तुम्ही डायमंड सुपरला घ्या, 100% रिझल्ट आहे, 100% खात्रीने हे तुम्हाला तिन्ही औषधं सांगतो. आणि हेक्झामिल हे एक बुरशीनाशक आहे, फुलाच्या टायमाला अतिउत्तम काम करते. आता तुम्ही कोणता शेतकरी तुम्हाला हरू नावाचं औषध देत असेल, कोणी स्वाधीन देत असेल तर हे नका घ्या. हे नका घ्या म्हणजे मी का म्हणत आहे नका घ्या, हे तुम्हाला तिसऱ्या फवारणीमध्ये, तिसरी जी फवारणी करणार आहोत त्याच्यामध्ये हे तुम्हाला हरू आणि स्वाधीन घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये टुबाकोनाझोल आणि सल्फर आहे, हे देखील दोन कंटेन आहेत. पण ह्याची फवारणी चट्ट्याच्या पिरियडला करायचं, जबरदस्त रिझल्ट येते, फुलाच्या पिरियडला घ्यायचं नाही. कमी पैशामध्ये चांगला रिझल्ट घेण्यासाठी तुम्हाला परमाणू, एक्झामिल, डायमंड हे तीन तुम्ही औषधं घेऊ शकता. जर कोणी अहमदपूर तालुक्यातला असताल बी, जर हे तुम्हाला तीन औषधं पाहिजे असतील तर तुम्हाला कमी रेटमध्ये देखील मी हे तुम्हाला देऊ शकतो. हेच नाही कोणते बी औषधं शेतकऱ्यांनी एवढं ध्यानात ठेवा की मी काही मार्केटिंग माझ्या औषधाची करत नाही. जर म्हणजे एक दुकानदाराकडून मी घेणं म्हणजे असं नाही की त्यांना आपल्याला ह्या व्हिडिओ टाकण्याचं की बाबा आपल्याला थोडीशी क्वांटिटी घेऊन कमी रेट तुम्हाला देता येईल, हे तुम्हाला खात्रीनं सांगतो. हे परमाणू, हेक्झामिल, डायमंड हे तीन औषधं ध्यानात ठेवायचे, कोणत्या पुड्याची गरज नाही. जर तुम्हाला कोणता पुडा जर घ्यायचा असेल तर आता 05234 ह्या कंटेन असणारच औषध घ्या. कुणी 19 कोणी देत असेल, कुणी 1261 देत असतील, गरज नाही आता फुटव्याची.
ह्याच्यानं तुमचा फुटवा होतो, पोटॅश फुलाला मदत बी करते. 05234 असणारं ते खताचा पुडा घेऊ शकता. जर कुणी इमामॅक्टिनची पहिली फवारणी झाली असेल तर अलिका बॅराजेट ह्या दोन्हीपैकी औषध घेऊ शकता. चला, धन्यवाद.